सामूहिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना तब्बल 1 कोटींचं अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली. 10 शेतकऱ्यांनी मिळून 100 एकरावर अशी शेती केल्यास हे अनुदान त्यांच्याबरोबर सर्व तांत्रिक मदतही देण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. बारामती जिल्ह्यात सामूहिक शेतीचा यशस्वी प्रयोग करणाऱ्या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचा प्रतिनिधी जितेंद्र जाधवनं.
बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांनी मिळून सामूहिक शेती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून कशा पद्धतीने उत्पन्न अधिकचे मिळतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर या ठिकाणचे शेतकरी आहेत. मला सांगा, एकंदरीत सामूहिक शेती केल्याने कशा पद्धतीने आपल्याला फायदा झाला?
सामूहिक शेती केल्यानंतर असा फायदा झाला की आम्हाला कुठलं पीक करावं कुठलं नाही हे पूर्वी काही कळत नव्हतं. मग सामूहिक शेतीमुळं केव्हीकेच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकत्र येऊन सामूहिक शेती करायला लागलो. त्याच्यामुळं आम्ही ड्रीप इरिगेशन केलं. पुन्हा ते खराब पाण्यामुळं आमची पिकं येत नव्हती, त्यासाठी युबिकॉल वॉटर कंडिशनर बसवलं. त्याच्यामुळं आमची जमिनी भुसभुशीत होऊन पिकं वाढायला लागली. आणि सामूहिक शेती अशी करत होतो की एकत्रित माल गोळा करायचा आणि तो आम्ही नागपूर, पुणा, मुंबई असे पाठवायचो. आणि पूर्वी कसं होतं की सामूहिक शेती नसल्यामुळं कोण कोणाला कुठलं औषध मारलंय, कुठलं बी आणलंय काय सांगत नव्हतं आणि त्याचा काही शेतकऱ्यांना फायदा होत नव्हता. मग ते
जमिनीची म्हणजे माती परीक्षण झालं, पाणी तपासणी झाली, त्याच्याप्रमाणे आम्हाला खतं वगैरे त्यांनी सगळं मार्गदर्शन केलं.
पाणी.
माझ्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत, त्यांना आपण विचार. मला सांगा, अशा पद्धतीने पहिला काय बाजारभाव मिळायचा आणि आता काय बाजारभाव मिळते?
पहिला म्हणजे कसं 10 रुपये ते 12 रुपये असं किलोला मिळायचा. आता सगळ्यांच्या ह्याच्यामधून 30 ते 35 रुपये वांग्याला भाव मिळतोय. म्हणजे भेंडीलाही चांगला भाव मिळतोय, घेवडाही चांगला चाललेला आहे. हे फक्त सर्व एकत्र येण्याच्या ह्याच्यातून म्हणजे झालेलं आहे.
राज्यातील या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अशा पद्धतीने जर शेती केली तर नक्कीच योग्य बाजारभाव मिळेल. जितेंद्र जाधव, IBN लोक.